आदम अली मुजावर, ज्यांनी माझी ओळख विचारण्याचा माझ्या मला घसताका झाला. काय नाव तुमचं पाटील? हा, स्वाती पाटील. आणि तुम्ही कुठल्या पाटील? ठेवायचं अवघड होतं. नंतर सगळे शिक्षक मला थोडेफार परिचित आहेत. तुमची शाळा ही या तालुक्यातील, या जिल्ह्यातली एक छान सुंदर अशी शाळा आहे. तुमच्या शाळेतल्या तुमच्या मुख्याध्यापकांना राज्याचा एक शिक्षकांचा पुरस्कार असतो, तो राज्यस्तराचा पुरस्कार, राज्यस्तरावरचा पुरस्कार मिळणं ही मला वाटतं एक महत्वाची गोष्ट आहे. असू ते बोलू देते, नंतर थांबता होतं, कारण इथं इतका चांगला शालेय पोषण आहार त्या दिवशीचा होता आणि मुलं रांगेमध्ये घेऊन अगदी शांतपणानं शिस्तीमध्ये, म्हणजे मुलींच्या भाषणांमध्ये जी आता शिस्त सांगितली ती शिस्त खरोखरच मुलांच्या आचरणामध्ये आणि प्रत्यक्षामध्ये मला पाहायला मिळालेली होती. आणि बोलणं सोपं असतं पण करणं अवघड असतं, आणि त्या अर्थानं मला तो शालेय पोषण आहाराचा दिवस मला माझ्या आठवणीत होता. कारण बऱ्याच शाळांच्या मधून मी पाहतो की शाळेच्या परिसरामध्ये बऱ्याच वेळेला कुत्री पाहायला मिळतात किंवा डुकरं पाहायला मिळतात. तुम्हाला याचं हसू येतं, पण मला ते पाहिलं की चीड यायची. ते डुकरं इतकं टाकलेलं असतं की त्या कुत्र्यांना माहिती होतं की इथं आपल्याला खायला मिळणार आहे. म्हणजे खरकट टाकण्याची वेळच येऊ नये इतका चांगला भात किंवा इतका चांगला आहार शाळेमध्ये शिजायला हवा आहे आणि तो या शाळेमध्ये शिजतो अशी माझी खात्री आहे. या दोन मुलींनी खूप छान भाषणं केली, मला दोघींची भाषणं आवडली. मला वाटतं त्यांच्या भाषणातला बराचसा भाग होता तो त्यांनी स्वतःच लिहिलेला होता, बरोबर ना? हा, कारण बऱ्याच वेळा कसं असतं, शिक्षकांच्या विषयी मुलांनी काय बोलायचं हे शिक्षकांनी लिहून दिलेलं असतं. त्यामुळं अलीकडे मी निरोप समारंभाला किंवा असल्या कार्यक्रमाला जायचं सोडून दिलेलं आहे, कारण ते मुलांनी लिहायला पाहिजे शिक्षक काय आहेत, शिक्षक कसे वाटतात हे मुलांनी सांगायला पाहिजे मला माझे शिक्षक कसे वाटतात. एकदा एका शाळेतल्या शिक्षकांनी मुलांना निबंध दिला, माझे आवडते शिक्षक. मुलांना काय निबंध लिहायला दिला? माझे आवडते शिक्षक. खरं तर तुम्ही दहावीचे आता बाहेर जाणारे, परीक्षेला जाणारे विद्यार्थी कुठे बसले? दहावीचे विद्यार्थी सगळे हात वरती करा. दहावीचे, अरे वा छान, त्यांना बेंच वरती बसवलंय. हा, दादा लोक आहेत ते आता तटून आलेले आहेत आज. या दोघींनी भाषणं केली, मला दोघींची भाषणं आवडली, पण मला वाटतं एखाद्या दादानं आज भाषण करायला पाहिजे होतं. आहे का? तो नंतर करणार आहे का? माझ्या भाषणानंतर आहे का त्याचा? Okay okay. मला हे एवढ्यासाठी सांगायचं होतं, अलीकडच्या काळामध्ये मुली खूप बोलतात, म्हणजे बायका नेहमीच खूप बोलतात, हा. पण मला आणि मुलं कमी बोलतात, पण ही मुलं इतके आगाव असतात, आता तुम्हाला बोलू देतात आणि लग्न झालं की मग ते बोलायला सुरुवात करतात. हे पण मी एवढ्यासाठी सांगतो आहे, हे तुम्ही पक्क लक्षात ठेवायचं आहे, जेवढा त्यांना अधिकार आहे तेवढाच तुम्हाला सुद्धा अधिकार आहे. म्हणजे आता जर तुमच्याकडे बोल, आणि विशेषतः माझा एक अनुभव आहे, महाराष्ट्रामध्ये 10वी आणि 12वीला जे पहिले 3-4 नंबर असतात त्यामध्ये मुलींचेच 3-4 नंबर असतात. तुमच्या शाळेत ओरडतात, आवाज मोठा दंगा हे करतात, पण नंबर यांचेच येत असतात. हा.